पोलीस रामदास पेठ डीबी पथकाची धडक कारवाई. ऑटोमध्ये गांजाची तस्करी करणाऱ्या दोन आरोपीकडून 55.760 किलोग्रॅम गांजा व सवारी ऑटोसह 5,07,600 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक, अकोला यांच्या निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंदे समूळ नष्ट करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबवण्यात येत आहे. पोलीस स्टेशन रामदास पेठ, अकोला यांना दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी गोपनीय माहितीवरून रेल्वे माल धक्का चौक, स्टेशन अकोला येथे सकाळी 3 वाजतेच्या सुमारास नाकाबंदी करून एक काळ्या रंगाचा सवारी ॲटो क्रमांक MH 30 BC 1329मधील आरोपी सोहेल अहमद अब्दुल शकील, वय 43 वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार दहीहांडा बेस अरबी मदरशाजवळ, जुनी शहर, अकोला. शेख हदीम शेख रशीद, वय 30 वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार गाडगे बाबानगर, जुनी शहर, अकोला यांच्या ताब्यातून दोन लगेज बॅग्समध्ये असलेला ओलसर फुले व पाणी असलेला अंमली पदार्थ गांजा एकूण 15.760 किलोग्रॅम वजन, किंमत 3,54,600 रुपयांचा, एक प्रवासी ॲटो किंमत 1,50,000 रुपये, दोन मोबाईल किंमत 2,000 रुपये असा एकूण 5,07,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपिताविरुद्ध पोलीस स्टेशन रामदासपेठ, अकोला येथे अपराध नंबर 235/2024, कलम 8 क, 20 ब 2 NDPS act अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.